उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. मराठा आंदोलक जी मागणी करत होते त्या मागणीला शरद पवार यांचं समर्थन नाही हे याबाबतीतलं स्पष्ट झालेलं आहे. त्यांची मागणी वेगळी, यांची प्रतिक्रिया वेगळी आहे. शिवस्मारकात समुद्र झालं पाहिजे शिवभक्तांची इच्छा आहे. केवळ या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण, कोणाचे वकील ते कोणाचे वकील आहेत हे छत्रपती संभाजी राजेंनी बघितलं पाहिजे. काँग्रेस पक्षाचा अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये याचाही निषेध संभाजी राजेंनी केला पाहिजे. आम्ही कोर्टात सांगत आहोत, आम्ही ते कोर्टाकडून मंजूर करून घेऊ.
करावी. आणि तसंच राहुल गांधी पण म्हणतात की लोकसभेत आणि राज्यसभेत आम्ही ती
म्हणजे याचा अर्थ आता जी मागणी त्या ठिकाणी मराठा आंदोलक करत होते त्या मागणीला पवार साहेबांचं समर्थन नाही हे या बाबतीतलं स्पष्ट झालेलं आहे. कारण त्यांची मागणी वेगळी आणि पवार साहेबांनी सांगितलेलं वेगळं आहे. आता माझी प्रतिक्रिया विचारायच्या ऐवजी याच्यावर तुम्ही त्यांची प्रतिक्रिया विचारा. चला, धन्यवाद.
चल काय, एक मिनिट, एक मिनिट, माझ्या एक मिनिट, एक मिनिट, थांबा ना, थांबा.
आणि निश्चितपणे हे स्मारक झालं पाहिजे ही तमाम शिवभक्तांची इच्छा आहे. केवळ या स्मारकाच्या विरोधात कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणणारे कोण, ते कोणाचे वकील आहेत हे पण संभाजीराजेंनी बघितलं पाहिजे.
एक एक मिनिट थांबा, थांबा, देतो देतो देतो, माझा हात अटकलाय.
काँग्रेस पक्षाचा अधिकृत प्रचार करणारे वकील हे कोर्टात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक होऊ नये म्हणून त्या ठिकाणी स्थगिती आणतात, त्यामुळे त्यांचाही योग्य शब्दात निषेध हा संभाजीराजेंनी केला पाहिजे.
वा रे, बढिया. अरे हे कॅमेरा घालतो काय? मस्त रे.
आम्ही कोर्टात भांडतो आहोत, आम्ही ते स्मारक कोर्टाकडनं मंजूर करू.
सर, शरद पवार म्हणतात की 50% आरक्षण.